अरे करण्या, वैतागलो मी या प्रपंचाला कंटाळून आहे ना मी संन्यास घ्यायला चाललो.
आई. ए बंड्या बंड्या इकडे की.
काय ग म्हणते?
अरे कांद्याला ना सल्फेट टाकायचं मला, एवढी गोण फक्त उचलून दे मला, मग मी फोडते आणि टाकते.
गोळ्या कुठे गेलाय?
ते काय माहित नाही गड्या, गावात बिवात असतील, दे की उचलून.
हा तू कर इकडं काम, तुझा नवरा हानी दे तिकडं गावात सगळ्या झॅक्या. हा
अरे फक्त फोडून दे, बाकी काय नाही, उभं करून दे अशी, बाकी करते मी.
हा, गावात नवऱ्याला असा मोकळा ठेवलाय का पाहणायला तिकडं, आणि तू सांग काम आम्हाला कर तुझे तू.
अरे फक्त बंड्या यांना ना बघतेच मी आता.
काय ग बायको, झालं का सालपीठ टाकून?
आता झाली तुम्हाला बायकोची आठवण. सकाळपासून एकटा माणूस इथं राब राब राबतय, काम करतय, त्याचं काय घेणं देणं नाही तुम्हाला. कुठे गेलते हो?
अगं ते गावामध्ये गेलो होतो माणूस बघायला.
हा माणूस बघायला.
हा.
आणि ते कशासाठी?
आता सालपिठाच्या गोण्या मला उचलतात का, तुला तरी कुठं उचलतात? म्हणून म्हणलं चला गावामध्ये जाऊ आणि एखादा माणूस बघू आणि त्या सालपिठाच्या गोण्या त्याच्याकडून टाकून घेऊ.
हा माणूस कशाला लागतोय तो? आपण जेवढं कमवतो तेवढं सगळं त्या माणसाला द्यायचं, त्याचे घर भरायचे आणि आपण बसायचं मोकळं.
अगं बायको, मग आता आपल्या दोघांना ते एवढं जडापाचं काम होतंय का?
हा
आता नाही भेटला माणूस, म्हणलं चला आता माणूस तर काय भेटाना, मग आपण दोघच करू, जसं होईल तसं करू.
माणूस बघणं 10 मिनिटाचं काम आहे फक्त. कधी गेले होते तुम्ही? तास झालाय तुम्हाला जाऊन, मला माहिती आहे ना. माणूस नव्हते बघत तुम्ही, तिकडेच हुंडारात बसले होते गावात.
अगं बायको, कुठे एवढा उशीर झालाय तवा? आता गावात गेल्यावर मित्र मंडळी भेटतेत, मग त्यांच्यासोबत दोन शब्द बोलावं लागत आहेत, म्हणून झाला उशीर.
मग आता ना त्याच मित्रमंडळी सोबत गप्पा मारत बसा. अजिबात वावरात पाय ठेवायचा नाही तुम्ही, अजिबात यायचं नाही तिकडं. माझं मी बघून घेईन काय करायचं काय नाही करायचं ते.
पण मी करतो ना मदत.
आले आता विचारायला मला. काय मदत बिदत नको तुमची.
काय गोळू शेठ, अहो तुम्हाला का माणसं बिनसं दिसाना गेलेत का काय? कोणता चष्मा लावला असा डोळ्यावर?
कशाचा चष्मा बिष्मा बांड्या, चाललंय आपलं कामाच्या गडबडीनी.
हा
या बसा गोळू शेठ, आले घोड्यावर चालले घोड्यावर, माणसं घोड्यावरून खाली उतरा ना जरा.
अरे कशाचा घोडा बिडा, चाललंय आपलं. अरे लय वैताग आलाय बो जीवनाला, तुम्ही वैतागलो पार.
कशाचा वैताग आलाय तुला?
अरे लग्न केल्यापासून तर लय वैतागलो. अरे बायको सांभाळणं म्हणजे तारेवरची कसरत झाली रे.
हा हम्म
हा ना राव. अरे वावरामध्ये सालपीठ टाकायचं होतं.
हा.
आता सालपीठात काय आम्हाला गोण्या उचलायच्या नाही, पण बायकोला म्हणलं गावात जातो आणि एखादा माणूस आणतो.
हा. हा.
आता गावात आला, तुमच्यासारखं दोन मित्र बसले भेटले, त्यांच्यासोबत गप्पा मारीत बसलो तर झाला उशीर.
हम्म. हा.
बायकोकडे गेलो घरी, बायको म्हणली वावरात आहे ना पावलात टाकायचं नाही तुम्ही, वा बाहेर, अजिबात इकडे यायचं नाही माझ्याकडे.
हा.
आलो न काय मग.
अवघडच झालं तू आणि काय.
अरे फार वैतागलो मी ह्या सांसारिक जीवनाला आहे ना, लय वैतागलो. मला आहे ना काहीच समजेना काय करावं आणि काय नाही.
गोळ्या, ह्याच्यावर आहे ना एकच उपाय आहे गडे, तू संन्यास घे.
काय? संन्यास?
तू संन्यास घेतला ना तुला काहीच करायची गरज नाही. पैसे कमवायचे तर कोणासाठी? पैसे बिलकुल कमवायचे नाही, फक्त स्वतःसाठी खायचं, चार घर हिंडायची, खायला आलं विषय संपला, मस्त एका झाडाखाली बसून राहायचं
गोळ्या, चार घर जरी फिरला ना तू दिवसभर, हे बघ तुला 3 टायमाचं अन्न सहज मिळणार.
हा.
सहजच.
कुणासाठी कमवून ठेवायची गरज नाही, काय नाही, बायकोची किटकिट नाही, काय नाही, काहीच नाही.
म्हणजे संन्यास घेतलं सगळं म्हणजे असं टेन्शनच नाही कुठल्या गोष्टीचं.
टेन्शन मुक्त माणूस राहतय.
सुरळीत चलन पाहिल्यासारखं तू.
छायला भारी की राव. तसंच करतो आता, संन्यासच घेतो. येऊ का?
वा वा घे.
चला.
ओ golu dada, अहो मी तुमच्याकडे येत होतो.
ए,
चला बरं झालं भेटलं वाटत.
अरे का कुठं जायचंय?
चला.
मला नाही यायचं कुठे, जा चाललो मी.
हो एवढे का तापलाय पण?
अरे करण्या वैतागलो मी ह्या प्रपंचाला, ह्या प्रपंचाला कंटाळून आहे ना मी संन्यास घ्यायला चाललो.
काय बोलता?
हा.
मग तुम्ही संन्यास घ्या ना होय?
मग?
आईला मग तुम्ही संन्यास घेतला मग तुम्ही तर कंटिन्यू माझ्यासोबत राहणार. आपल्यासारख्या ये जा गप्पा गोष्टी धिंगाणा मस्ती सगळं चालणार. आईला golu dada जरा टाळी नंबर एक आयडिया कराव, संन्यास घेता राव तुम्ही.
अरे मग आता संन्यास घेतल्यावर कामच काय असणार आहे, दिवसभर तुझ्यासोबतच फिरणार ना मग मी.
पण संन्यास घ्यायचं कारण काय?
अरे प्रपंचाला कंटाळून घेतोय राव मी संन्यास. हा ना राव.
हा का? हा, मग चला लवकर राव, संन्यास घ्यायचा आहे.
आई, आई ग, दमले ग बाई.
मध्ये झालं का वावरात सालपेट टाकून?
आला का दिवट्या आता विचारायला? तिथं तुला काम करू लाग म्हणलं तर नाही म्हणला, गेला वर तोंड घेऊन. आता कशाला विचारतो रे?
तू बस इकडे एकटी जीव काढीत. संसाराची काळजी तुलाच, ज्याला संसाराची काळजी पाहिजे ती निघलाय संन्यास घ्यायला.
संन्यास घ्यायला कोण गेले संन्यास घ्यायला?
हा, अगं तुझा नवरा गोळ्या.
माझा नवरा.
हा मध्ये तू गोळ्याला काय वावरावून येण्यामुळे काही भांडली बिंडली होतीस का? काही पाय बी ठेवायचं नाही काय असं काय म्हणली होतीस का?
हा बोलले होते मी, पण रागात बोलतो माणूस एवढं तेवढं, एवढं मनावर घ्यायचं का लगेच संन्यास घ्यायला गेले?
मग त्याचाच राग आला त्याला, तू त्याच्याच वावरातून त्याला हाकलून दिलं ना, त्याचाच राग आहे. आता तो काय म्हणला माहितीये का, मी जमीन बिमीन सगळी विकून टाकीतो, सगळं पैसे माझ्या अकाउंटला घेतो आणि संन्यास घेतो, बायकोला मरून दे तिकडे बोंबलत फिरू दे कशी पण.
काय?
पण हे बघ म्हणजे तू काय काळजी करू नको, काय नको. त्या गोळ्याला संन्यास घ्यायचा ना तर घेऊ दे. हे बघ माझ्याकडे बी जमीन आहे, सगळे माझ्याकडे बी.
हे बांड्या तुझं राहू दे पुराण. मला सांग कुठे गेले ते संन्यास घ्यायला?
आता माणूस संन्यास घ्यायला कुठे जाणार आहे?
कुठं?
मंदिराकडे गेला असेल ना आता, त्याला काय मग काय.
मंदिराकडे.
बरं चल तुषार जाऊ दे कामाला, जाऊ चल आपलं.
चल जाऊ दे, काय बारा भानगडी बघत बसायचं.
हो सरपंच, बरं झालं तुम्ही भेटले.
कर म्हणा.
चला बरं माझ्यासोबत आमच्या ह्यांना शोधायला.
कुठं
ते ना संन्यास घ्यायला गेले तर.
संन्यास घ्यायला गेले का?
हा, संन्यास घ्यायला गेले. काय नाही व्हायचं, आमची सकाळी जरा किरकिर झाली होती, वाद झाला थोडासा, तर तेवढ्याशा गोष्टी होऊन हे गेले सगळं घरदार सोडून संन्यास घ्यायला. असं कुठं असतंय का सांगा बरं मला.
अरे मंदा, नवरा बायकोचं थोडं किटकिट होतच असती, त्याच्यात काय तवा भांड्याला भांडं लागतंच आहे. आता याच्यावरून कुठं काय संन्यास घेत असतात का?
हा, हेच त्यांना समजून सांगा आता तुम्ही. चला बरं पहिले.
तू कुठं गेलेला आहे?
मला काय माहित नाही, मी मंदिरात तिकडे जाऊन आले, तिकडे बघितलं, तिकडे काय दिसले नाही मला. आता तेच शोधावं म्हणलं, मग तेवढी मदत करा मला गाडी.
ए तो गावात आला म्हणल्यावर ना एकटा नसणार आहे, त्याच्या संग आहे ना करण्या असणार आहे.
हा
मी आहे ना करण्याला फोन लावतो, इकडे तिकडे शोधण्यापेक्षा आहे ना फोनवर आपल्याला लगेच कळेल, आहे का नाही?
हा, करा बरं.
करण्या कुठे आहे रे? हा हा का, बर बर.
ठेवतो ठेवतो. आला.
करण्या, कोणाचा फोन होता रे?
ते सरपंच होता कुठे विचारित होत.
होय.
ओ golu dada, मी काय म्हणतोय, तुम्ही तर संन्यास गेला होता आणि मला कुठे आणलं इकडे मिरच्या तोडायला राव तुम्ही?
हा. अरे मला माणूस भेटत नव्हता म्हणून मी आयडिया केली. तू गप मिरच्या तोडू लाग.
हे बघ, तू सारा गावात शोधत होती त्याला आणि तो इथे आहे.
ओ का हो? तुम्ही तर संन्यास घ्यायला गेलते ना जणू, इकडे काय करताय आपल्या मिरच्याच्या वावरात?
तुला कोण म्हणलं मी संन्यास घ्यायला गेलोय?
मला ते दुसऱ्या बंड्या म्हणले.
अगं बायको त्यांचं कुठं ऐकती. हे बघ सकाळी तुला सालपीठ टाकू नाही लागलो म्हणून मला आता मिरच्या तोडावा तेवढ्या.
होय,
हा आणि माणूस पण आणला बघ मिरच्या तोडायला सोबत.
अच्छा असं आहे का?
हं.
मला वाटलं गेले तुम्ही खरंच संन्यास घ्यायला काय.
अगं मी कशाला जातोय आणि ते पण त्या बंड्याचं आणि दुसऱ्याचं ऐकून मी संन्यास घ्यायला जाईन का? अगं त्यांना काय लोकांच्या संसारात आग लावून द्यायची फक्त एवढंच त्यांना दिवसभर पडलेलं असतं. नुसतं माझ्या बघायची. कुठल्या नवरा बायकोची एवढी तेवढी भांडणं होत नाही, मग त्याच्यावरून लगेच संन्यास घ्यायचा असतो का? त्यांना दुसरं येतंय काय गावात बसून?
मांदा, गोळ्या आता हुशार झालाय.
हा ना, मला पण तसंच वाटतंय बर का.
हा हा, तुला सांगितलं होतं ना, लग्न झाल्यानंतर माणूस अनुभवातून हळूहळू हळूहळू हुशार होतो, आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर, हा
आणि तसं पण संसारामध्ये काड्या करणाऱ्या नाड्या ध्यानात आल्या ना की सगळं जमत आहे, का नाही? फक्त ध्यानात आलं पाहिजे,
हा मग काय.
बरोबर.
आहे का नाही?
आणि बायको तू नको टेन्शन घेऊ. तू जरी चार गोष्टी करीत असली ना, आता माझी शरीर यष्टी नाहीये तशी, पण तुझ्या बरोबरीने दोन गोष्टी करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करीन. बरं तोडते ना मिरच्या?
हा मग तोडू लागणार की मिरच्या.
हा.
सरपंच तुम्हाला नाही थोड्या मिरच्या?
हा, मिरच्या आता मी आहे ना ग्रामपंचायतीत चाललोय, जर लागल्या तर बाईसाहेबाला सांगतो, ते येत्यान घेऊन जात्यान.
हा चालतंय, पाठवा मग त्याला. हा चालतंय, हो हो.
हा चालतंय, जाऊ का?